हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर समोर दिसत असेल तुम्ही म्हणणार आता हे काय केलं आहे ह्याचं.
तर इथं श्रीनं आणि दोघांनी टेडी खेळताना बघा पूर्ण असा फाडून टाकलाय. मी आता म्हणलेलं की आता खराबच झालाय, फेकून द्यायचा, पण अजून विचार केला, म्हणलं त्या एखाद्या वेळेस शिवून बघूया असं सुईनं आणि दोऱ्यानं. तर बघा इथं मी शिवायला घेतला आणि काय केले, खेळता खेळता थोडासा फाटलेला होता, तर खेळत खेळत दोघांनी पूर्णच फाडून टाकला.
तर म्हणलं बघूया जमते का, आता मशीनवर काही टिप ह्याला मारायला येणार नाही.
त्याचं कसं कापूस त्यांनी खेळताना त्यातला थोडा थोडा करून काढून टाकला आणि मी तो कचऱ्यात पण टाकून दिला. म्हणलं बघू आता आहे त्याच्या ह्याच्यात थोडासा शेप बदलल्यासारखा वाटेल मला, असं मला वाटते, कारण त्याच्यात आतमध्ये कापूस आता कमी पडेल. तर बघा इथं मी शिवून पूर्ण हे केलं आहे. आणि अशी काय कामं असतात की जे आपल्याला दिवसभर करायला टाईम भेटत नाही, कामातून ह्याच्यातून आज करू उद्या करू असं होतं. थोडंसं जरी काय म्हणजे शिलाई वगैरे काय करायचं असेल तर त्याला आज करू उद्या करू म्हणत म्हणत तसंच राहतं. आणि माझ्या तर बाबतीत असंच होतं, हे काम राहिलंय तर आता नंतर करू परत करू असं होतं. आणि ह्याच्या पाठीमागचा म्हणजे गळ्याचा जो भाग आहे तर तो पण तर तिथंसुद्धा पूर्ण फाटलेलं होतं आणि खाली हाताच्या साईडला हे सगळं फाटलेलं होतं, तर ते सगळं शिवून घेतलं. तर बघू शकता एवढं काही जास्त दिसून येत नाही, फक्त थोडाफार तेवढा फरक दिसून येतोय. आणि आता ह्याला धुवायचं पण आहे म्हणून म्हणलं चला अगोदर शिवून बघूया, नाहीतर मग म्हणलं आता एवढा चांगला फेकून तर कुठे द्यायचा. तर चला आता मी शिवून घेतलाय बघा पूर्ण. तर दुपारी ते केलं आणि नंतर चहा केला. तर श्रीसाठी आणि उर्वीसाठी, सॉरी उर्वी काय पेत नाही चहा, तर श्रीला दूध काला पाहिजे होता, तर त्याला दूध काला दिला बनवून. त्याला भूक लागली होती आणि एका साईडला दूध ठेवलं. आणि दूध काय झालं सकाळी तापत ठेवलं आणि देवपूजा की काय तर करत होते, तर उतूच गेलं सगळं, त्याच्यामुळं दूध थोडंसं राहिलं आहे आता. आणि दूध काय एवढं जास्त लागत नाही, कारण स्त्रीला दूध काला म्हणजे दिवसातून एकदाच लागतो आणि संध्याकाळी काय भाजी चपाती खातो, त्याच्यामुळं दूध काला काय एकदाच खातो. आणि उर्वीसाठी संध्याकाळी दूध लागतं, झोपायच्या अगोदर मी तिला पाजते. तर चहा बनवून झाला, या तुम्हीसुद्धा चहा प्यायला. आणि दसऱ्याची काय साफसफाई अजून काय पूर्ण झालेलीच नाही माझी, किचन तेवढं राहिलं आहे माझं, बाकीचे कपडे वगैरे धुतलेत मी. तर आता बघू किचनला कधी टाईम भेटतोय. आणि हे चहापत्तीचं पॉकेट आहे, तर चहापत्तीचा डबा मला आतून घासायचा होता, त्याच्यामुळे मी लागेल तशी तेवढीच घेते चहापत्ती, डब्यात काय ओतून ठेवलीच नाही. आणि वॉटर कूलर म्हणलं तर किचनवर साईडला ठेवला आहे, कारण आमची पाईपलाईन ना म्हणजे आमच्या घराच्याच खाली खालच्या साईडला लिकेज झाले सरकारी पाण्याचं, त्याच्यामुळं पाणी खूप म्हणजे खराब येते, त्याच्यामुळं दुकानातून पाणी आम्ही आणतो. आणि हे पाणी फक्त स्वयंपाक बनवायला आणि प्यायसाठीच फक्त वापरतो आम्ही. तर या चला, चहा बनवून झालेला आहे, या तुम्हीसुद्धा चहा प्यायला. आणि कधी कधीच असं होतं की दुपारी झोप लागत नाही एखाद्या वेळेस, मग उठून मग असं काहीतरी काहीतरी राहिलेलं काम करत बसते मी. आणि आता कपाटसुद्धा व्यवस्थित ठेवायचं होतं मला. चहा घेतला, वरून कपडे आणून खाली ठेवले. तर म्हटलं चला लागलीच कपाट पण व्यवस्थित लावून ठेवूया. व्यवस्थित म्हणजे किती वेळा जरी व्यवस्थित ठेवलं तर कपडे काढताना सारखं इकडं तिकडं कपडे विस्कटते, त्याच्यामुळं पंधरा ते वीस दिवसातून मी एकदाच कपाट लावते. आणि उर्वीचं चालू असतं, मी काय कपाट उघडलं की त्याच्यातलं सामान घ्यायचं आणि आणि जाऊन खेळत बसायचं. तरी कपाटामध्ये थंडीचे कपडे हे मी काहीच ठेवलं नाही. जे काही थंडीचे वगैरे कपडे आहेत तर मी बॅगा भरून बेडमध्येच ठेवलेले आहेत. आणि त्या कपड्यांना तर म्हणजे स्वेटर हे ते आहे, तर त्या कपड्यांनासुद्धा भरपूर जागा लागते, त्याच्यामुळं कपाट आमचं छोटं आहे, त्यामुळं मग मला बॅगमध्ये भरून बेडमध्ये ठेवायला लागते. तर तोपर्यंत मला एक उर्वीचा फ्रॉक सापडला. तर तिच्या पहिल्या बड्डेला आम्ही घेतलेला होता. तर म्हणलं आता बघू बसतोय का, थोडासा हाईटला कमीच पडतोय. आणि मी फ्रॉक काढलेला दिसला की लगेच माझ्याजवळ आली मला मला करत, म्हणून तिला घालून बघितला. तर बघा आता तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच, मी पूर्ण व्हिडिओ दाखवते. फ्रॉक थोडासा हाईटला कमी होतोय पण दिसायला छान दिसत होता. आणि पहिल्या बड्डेला घेतलेला, नंतर काय त्याच्यावर म्हणजे घातलाच नाही, एकदासुद्धा घातला नव्हता. तसाच मी ठेवला होता. म्हणलं त्यावेळेस काही एवढी चालत नव्हती आणि म्हणलं चालायला लागल्यानंतर घालायचा, तेव्हापासून काही जमलंच नाही चालायला लागल्यानंतर घालायला. तर चला तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये पुढे. तर बघा फ्रॉक घालून लगेच फिरायला लागली, डान्स करायला लागली होती. आणि सगळी कपडे मी कपाटातली काढलेली तशीच ठेवलेली होती, अजून कपाट व्यवस्थित लावायचं चालू होतं. तर तिला घातल्यानंतर म्हणजे खुशी वाटत होती, त्यामुळं डान्स करत होती. तर बघा,
At twenty-nine and I find myself wondering uh, what did happen to the last ten. I ran away with my life.
तर असे काही फोटो काढले आणि तिला पोज दे म्हणत होते, तरी इतक्या छान पोज देत होती. मलाच फोटो काढताना हसायला येत होतं. तर सगळं कपाट वगैरे व्यवस्थित लावलं आणि नंतर स्वयंपाक बनवायला घेतला. तर रविवारी पनीर आणलेलं होतं, त्यातलं शिल्लक राहिलेलं होतं, त्याचीच आज भाजी बनवायची होती. आणि नंतर मला शर्टसुद्धा इस्त्री करायचे होते, नाही म्हटलं तर पाच सहा शर्ट इस्त्री करायचे होते. तर त्या अगोदर मी सगळा स्वयंपाक आवरून घेतला आणि नंतर शर्ट वगैरे मी इस्त्री केले. तर त्याचा काही व्हिडिओ मी बनवलेला नाही आहे. चला तर मग आता पटपट सगळा स्वयंपाक आवरून घेते. आणि पनीरची रेसिपी मी अगोदरच शेअर केलेली आहे थोड्या दिवसापूर्वी, त्यामुळे काही मी आता दाखवणार नाही आहे.
आणि त्यासोबत आजचा व्हिडिओसुद्धा मी इथंच समाप्त करत आहे. तर आशा करते की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या जवळच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा शेअर करा.
तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.